व्हिडिओमध्ये काय काय, आजच्या व्हिडिओमध्ये मेट्रो स्टेशन, आजच्या व्हिडिओमध्ये पोरीचा निकाल शाळेतून, तसेच आजच्या व्हिडिओमध्ये साईंची पदयात्रा, पालखी सोहळा, एकाच व्हिडिओमध्ये तीन तीन व्हिडिओ. ही आली शाळा. अशा प्रकारे पोरीचा रे- निकाल म्हणजे रिझल्ट घेऊन झालेला आहे. आणि इथे बुक एक्झिबिशन आहे आणि तिथून पोरीनी दोन बुक्स घेतलेले आहेत. आणि आम्ही आता रिझल्ट घेऊन निघालेलो आहोत बाहेर. दोन बु दोन बुक घेतलेले आहेत तिने. अरे ट्रेन गेली. दोन बुक घेतलेत, बघू कुठले. बुक एक्झिबिशन मधनं पझल्स अँड फन आणि टिप्स टू स्टडी बेटर असे दोन बुक हिने घेतलेले आहेत. तिथे बुक एक्झिबिशन होतं ना. आणि आपण निघालेलो आहोत. अंजूर फाटा इथे आपण आहोत सध्या. इथल्या रस्त्याची हालत जशी आहे तशीच राहते, किती वर्ष झाले इथला रस्ता काय सुधरत नाही. आणि हे मेट्रो स्टेशनचे काम, मेट्रो पाच माजीवाडा ते भिवंडी. बघा, मला वाटतं भरपूर हाईट झाली मेट्रो पाचची. इतक्या हाईटवरनं ट्रेन जायचं वाटलं नव्हतं, कारण जेव्हा इथे काम चालू होतं आणि आम्ही होतो त्यावेळेस मी थोडा कन्फ्युज होतो इथनं कसे घेतील ते. आणि पिल्लर खूप उंच बांधले त्यामुळे थोडा डाऊट होता, परंतु बापरे इतक्या हाईटवर नाही मेट्रो जाणार, आता केव्हा सुरू होते काय माहिती. मेट्रो पाच माजीवाडा ते भिवंडी.
काम बरंचसं झालेलं आहे. सर्व्हिस सेंटर इथे काय काम आहे, ते मेट्रोवाल्यांची जागा आहे आणि इथे मेट्रोवाल्यांचं काम असेल आतमध्ये. स्टेशन वगैरे बांधायला जे पिलर्स लागतात ना ते आहेत आतमध्ये. हे बघा, इथे नेहमी कन्फ्युजन असतो, हा रस्ता सुधारणार नाही कधी. दिसतोय काय बघा, हे झिरो डबल टू नाईन एवढा लावला तरी इकडे गाडीमध्ये टाकतो. आला anjurphata metro station. समोर दिसत आहे anjurphata metro station, इथे लिहिलेलं पण आहे बोर्ड, anjurphata metro station. याचा देखील बराचसा काम झालेला दिसत आहे, परंतु जे पायऱ्या आहेत तिथे चढायला आणि उतरायला त्याचं काम कुठे दिसत नाहीये. जे आपल्या dhamankar naka metro station जवळ दिसत होतं की पायऱ्या ज्या आहेत त्या रेडी झाल्या जाण्यासाठी वरती स्टेशनवर किंवा उतरण्यासाठी, परंतु anjurphata metro station अजून तरी पायऱ्या दिसल्या नाहीत पुढे. केव्हा सुरू करतील माहित नाही. इथे बाजूला घर तोडलेत म्हणजे तिथे पायऱ्या बनवतील बहुतेक वरती या जायला. पायऱ्या म्हणजे दादर आपले, आता दार म्हटलं तर स्टेशन वाटेल तुम्हाला, म्हणून मी पायऱ्या बोललो आपल्या भाषेत. पोरीनी रिझल्ट फार छान काढलेत. मार्क्स तिचे चांगले चाळीस पैकी छत्तीस, पन्नास पैकी चाळीस, सर्व असेच मार्क्स आहेत. म्हणजे ए टू ए वन या दोन कॅटेगरीमध्येच तिचे रँक आहेत. मराठीत थोडं कमी आहेत, चाळीस पैकी काय तीसच वाटतं, दहा मार्क्स कमी आहेत, दहा बारा मार्क्स कमी आहेत. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या ते नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ देत असतात.
आपण जसे अनेक व्हिडिओ लाईक केले तर हा व्हिडिओ देखील लाईक करावा आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यावर तर सबस्क्राईबही करावे. हे बघा, इथे नारपोली ठाणे मुल-, मुलुंडला जाण्यासाठी जी लाईन आहे ते लाईन लागलेली आहे टी एम पी साठी. इथे भयानक खड्डे होते, चांगले भरून काढलेत, आता व्यवस्थित केलेत. आठ वाजलेले आहेत, साडेआठ वाजता मला कामावर जावं लागतं, अर्धा तास आहे. हे बघा, इतक्या भयानक प्रकारे येतात ना रिक्षा वगैरे. बोरिवली शिवा शेट्टी, बड़ी बड़ी खुशियां है छोटी छोटी बातों में. यो आला dhamankar naka metro station, यो नाही हा आला. आणि इथे पायऱ्यांचे काम सुरू आहे, पाहू शकता तुम्ही. ट्रॉफिक लागलेली नेहमीच असते. इथे ट्रक चाललेला आहे, दादर बनत आहे, पुढे झालेलं आहे दादरचं काम आहे, मागचं काम आहे. आणि ट्रॉफिक मला वाटतं इथे शाळा आहे म्हणून आहे. हे बघा, हा ट्रक खालती जात होता म्हणून लागले ट्रॉफिक. हम्म स्टेशनला वरती जाण्यासाठी.
आणि इथे खाली येणार.
हम्म हे बघा, इथे शाळा आहे आणि ते शाळेतनं बस निघत आहे बाहेर, पिकनिक चालले. आणि इथे साईंची पालखी चाललेली आहे, साईश्वर पदयात्री मंडळ. ओम साईराम, ओम साईराम. साईंची पालखी चालली, आपण पाया पडून घेऊयात बाबांच्या. हम्म उतर लवकर. हम्म पैसे ठेव तुझ्या बाबांजवळ. एक मिनिट, एक एक मिनिट. ओम साईराम, ओम साईराम.
बोरिवलीहून आलेली पदयात्रा. बस बस. बोरिवलीहून आलेली आहे साईबाबांची पालखी. आपण पालखीसोबत गेलो असतो, कव्हर केली असते पालखी. पहिले आपल्याला कामावर झालं, उशीर झाला, त्यामुळे आपण अरे बाप रे बाप, इतका भयानक खड्डा. मला ना वाटतं ब्रिज तोडायची गरज लागेल. ऑलरेडी ब्रिज तोडला तर जम आहे. मेट्रो ते ब्रिज तोडणारे बोलत होते ते उड्डाण पूल. इतके भयानक खड्डे. आता पण मी वंजारपट्टी नाक्या ब्रिजवर पुलाचे व्हिडिओ दाखवले होते खड्ड्यांचे. धामणकर नाक्यावर पण सेम आलं ते, जास्तच आहे. काचा पडल्यात, ऍक्सिडेंट अपघात वगैरे झाल्या दिसतोय ते. भाऊसाहेब धामणकर नाका त्यांचा पुतळा तिथे उभारलेला आहे. अशा प्रकारे आपण धामणकर नाका उड्डाण पूल देखील पार केलेला आहे. आणि हे पिलर हे केव्हा तोडतील माहित नाही, कारण इथे येणारच नाही मेट्रो. मेट्रो जर इथनं अंडरग्राऊंड जाणार असेल तर हे पिलर का उभे आहेत? तीन वर्ष होऊन गेले. कांदिवली ते श्री श्री क्षेत्र शिर्डी पदयात्रा. आजच्या व्हिडिओमध्ये काय काय? आजच्या व्हिडिओमध्ये मेट्रो स्टेशन, आजच्या व्हिडिओमध्ये पोरीचा निकाल शाळेतून, तसेच आजच्या व्हिडिओमध्ये साईंची पदयात्रा, पालखी सोहळा. तर एकाच व्हिडिओमध्ये तीन तीन व्हिडिओ. हे बघा, साईंची पालखी जी चालले त्याचा टेम्पो इथे.
जितनी चाबी. रामेश्वर मंदिराजवळ आपण आलेलो आहोत. अरे बाप रे बाप, हे बघा रॉंग साईड आलेला. आई शपथ, भिवंडी म्हणजे रॉंग साईडची, रॉंग साईडची भिवंडी म्हणजे रॉंग साईडची काय? हा काहीतरी तुम्हीच. बापरे खड्डा बघा. सध्या आपण या बाजूला येत नाहीत ना, त्यामुळे इकडचा जास्त अंदाज नाहीये. भयानक रस्ते. कल्याण नाक्याला आलेलो आपण, सुंदरबनी कंपाऊंड. उजव्या हाताला कल्याण, सरळ गेलास वाडा, नाशिक इकडे जायला भेटतो. आणि भिवंडी स्थानक, भिवंडी बस स्टँड पुढे. सकाळी सकाळी ट्रॉफिक लागले. सर्व कंपनीच्या ज्या बसेस आहेत ना, त्या बसेसमुळे कदाचित ट्रॉफिक लागत असेल. भरपूर बसेस सकाळी सकाळी उभ्या असतात, सकाळी आठ ते नऊ. हो, हे सर्व कामाला जाणार आहेत हा, बसची वाट बघत बसले असतील. हा, बसची वाट बघत बसलेत, त्यांची बस येईल त्यांना घेऊन जाईल. ही भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेची इमारत बाजूला. बड़ी बड़ी खुशियां है छोटी छोटी बातों में. P V R Hasin, P V R Hasin. अरे धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज सिनेमा लागलेला आहे आणि बघायला जाणार. पुष्पा टू वगैरे नाही, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा सिनेमा बघायचा. पी व्ही आर हसीन टू म्हणजे पहिले तिथे हसीन फरहान थिएटर होते, खूप सिनेमे पाहिलेत ऐंशी नव्वद मध्ये. आणि त्याच्याच नंतर मग तिथे एक नवीन थिएटर बांधला सिने सिनेमेज म्हणून वरच्या बाजूला. नंतर परत काही वर्षांनी सिनेमेजच्या ठिकाणी खालतीच सिने गोल्ड बांधला. अशा ते चार थिएटर तिथे बांधले, हसीन फरहान पहिल्याच्या नंतर सिनेमेज आणि सिने गोल्ड. आणि त्यानंतर कोरोना काळ लागला, थिएटर बंद झाले.
आणि त्यानंतर मग या थिएटर सुधरवून त्याचा डायरेक्ट पी व्ही आर केला. भिवंडी बस डेपोला आपण आलेलो आणि खाजगी बस आतमध्ये का चाललेली आहे बस डेपोमध्ये, का वळण घेते. हे बघा वळण घेण्याची पद्धत किती भयानक आहे त्या बसची. इथे रिक्षावाले हैराण करतात. A T M T. अशा प्रकारे आपला प्रवास आपण इथे संपूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनल नवीन आल्यावर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.